फक्त एकच कोच हर थांबील चला वाचताच एकदा सुरू होण्यापूर्वी सर्वांनी एकदा आणि संत सद्गुरु गोदन महाराज क्रीडा नगरीमध्ये बजरंगबलीच्या नावाने जय गाजवायचं बोल बजरंगबली झाले करा येस आणि कुस्तीला सुरुवात लालगड वर्षी कुठे संपवला का लागण केलेला हो आणि झोनच्या बाहेर धमान सर प्रशांत जगताप या हमाल काळके पहिला कुस्ती संपल्या तरी या ठिकाणी मॅट वरील कुस्तीला प्रारंभ होईल बघा रेड कॉस्ट्यूम मध्ये लढणारा आहे तो नांदेडचा शिवराज राक्ष आपण तयारी करून आकडे जवळ यायचा आहे आणि परत झोनच्या बाहेर आणि मध्ये लढणार आहे गेल्यामुळे पृथ्वीराज पाटील मुंबई पोलीस खाली बसून घ्या दोन गुणाची झालेली चोनवर असणारे परिषदेचे नेते आदरणी शरद जनरजी पवार साहेबांचा सन्मान केला जातोय तो राज्य कुस्ती परिषदेच्या वतीनं फिरते रा फिरते रा फिर मंगेश डोंगरे रेफरी हनुमान जाधव नॅट दाद चेअरमन आणि गणेश पाटील साइड पंच हो पुकारून टाक आणि परत भ्याटवरील कुस्ती स्पर्धेसाठी आता भ्याटवरील अंतिम फेरी होणार आहे कुस्ती चालू आहे सरपंच म्हणून मंगेश डोंगरे आकारा प्रमुख हनुमान जाधव सांगली आणि साईड पंच गणेश पाटील पंच सरपंच आपली जागा घ्या मातीवरील कुस्ती संपल्यानंतर लगेच वरील कुस्तीला प्रारंभ होणार आहे गणेश पाटील साईड पंच बॅट चेअरमन हॅलो प्रमुख हनुराज जाधव सर सर जरा इकडची कुस्ती चालू आहे तर माहीत महाराष्ट्र राज्य देशाचे नेते आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांचा सन्मान इथे मिरवणूक कुस्ती चालू आहे आणि परत झोनच्या बाहेर प्रशांत जगताप पैलवान गेल्यामुळे वेता शेळके पैलवानच्या ताब्यात एका गुणाची कमाई झाली आणि चार झुरोनं कुस्ती कुस्तीगार परिषदच्या वतीनं आणि केलेली कमाई आठ शून्य न कुस्ती चालू आहे बॅक थ्रो मारलेला आहे वेता शेळके पैलवांना धन्यवाद पुढची गर्दी जरा कमी करा पुढची हो नऊ शून्य न कुस्ती चालू आहे झोनच्या बाहेर प्रतिस्पर्धी गेल्यानंतर आणि वेता शेळ इथे उपस्थित सर्व महाराष्ट्र सर्व महाराष्ट्रांब झाले सर्व खाली काल शेळके हा महाराष्ट्र के स्त्री लढतीसाठी पात्र ठरलेला आहे आणि अंतिम फेरीत पोचलेला आहे सोलापूरचा वेता शेळके अनेक पदकाचा मानकरी हॅलो चला गांधीबाग महाराष्ट्र घेस्ती लावण्यासाठी आपण सर्वती गोष्टी शिवराज राक्षसे नांदेड लाल काष्टुमडिया पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर न्याया काष्टुमडिया हा एक मिनिट आता जी मॅटवरती कुस्ती लागणार आहे ती कुस्ती लावण्यासाठी इथं व्यासपीठावरती उपस्थित असलेले सगळे महाराष्ट्र केसरी उपस्थित असलेले हिंद केसरी आता कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये जातील उपमहाराष्ट्र